राज्यात आजही मुसळधार पाऊस बरसणार आहे. आठ जिल्ह्यांना पावसाचा Red Alert देण्यात आलाय. कोकण विदर्भासह पावसाचा Red Alert घोषित करण्यात आलाय. सोमवारनंतर पावसाचा जोर ओसरणार आहे. बंगालच्या उपसागरातील हवामान बदलामुळे कोकणसह राज्यभरातील मान्सून सक्रिय झालेला आहे. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी मुसळधारेनं पावसानं राज्याला झोडपून काढले. रविवारीही पावसाचा जोर कायम राहणार असून हवामान खात्यानं रायगड, पुण्यासह घाटमाथ्यावरील परिसराला Red Alert दिलेला आहे. तर मुंबईतही रविवारी अधूनमधून मुसळधार पावसाची शक्यता असून सोमवार नंतर पावसाचा जोर ओसरेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दुसरीकडे राज्यामध्ये सुरू असलेला पाऊस व संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.
Zee चोवीस तास.